अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
आज जागतिक महिला दिन या अनुषंगानं आपण ज्या महिला ज्यांनी आ- आपल्या आयुष्यामध्ये कष्ट घेतलं, खूप स्ट्रगल केलं, अशा महिलांशी आपण आज चर्चा केली आहे. त्यातच आज अशा एक त्याला हिरा म्हणून अशा हिरेंशी आपण चर्चा करणार आहोत. खरं तर स्ट्रगल किंवा कष्ट की ज्यांच्या पाचवीला पुजलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खरं तर प्रत्येकाचं कष्ट, त्यांची दिशा ही जरी वेगवेगळी असली परंतु मात्रा मात्र तीच राहिलेली ही लक्षात येते. आज ताई या ठिकाणी आपल्याबरोबर आहे, त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात आणि त्यांनी केलेलं कष्ट काय आहे, स्ट्रगल काय आहे, कुठल्या कुठल्या गोष्टीशी कसे झगडले आहेत आणि देव कुठे आहे. तर खरं तर देव कोणी पाहिला नाही, परंतु कुणाच्या तरी रूपानं देव त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे, त्यांना मार्ग दाखवलेला आहे, त्यांना मदत केलेली आहे, हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. ताई नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रणाली विनोद देशमुख हे माझं माहेरचं आहे आणि आता सासरचं आहे प्रणाली सुमेध गजभिये.
तुमचं नेमकं गाव?
माझं गाव नागपूर आहे. सावनेर तालुक्यातली आहे मी आणि सावनेर तालुक्यामधून तेलंगखेडी या गावामधली राहतल्याने मी, तेलंगखेडी म्हणून.
खरं तर नागपूर आणि आता हे श्रीगोंदा खूप मोठं अंतर आहे. हे अंतर आपण कसं पार केलं?
या अंतराचं का पार करण्याचं कारण म्हणजे लव्ह मॅरेज केलं आम्ही आणि लव्ह मॅरेज करण्याचं कारण ते तर नाही सांगू शकणार, कारण प्रेम हे प्रेमच असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मिस्टरांना इकडे जॉब होता पुण्यामध्ये, त्यामुळे आम्ही इकडे येण्याचं धाडस केलं आणि श्रीगोंदा नाही म्हणता येणार, आम्ही आधी शिक्रापूरमध्ये होतो. आणि त्याच्या पुढचं जर असं काही म्हणायचं म्हटलं तर स्ट्रगल आहे त्यामागे खूप काही गोष्टी, की आम्ही दोघं भेटलो कसं, इथंपर्यंत आलो कसं, त्यामध्ये खूप मोठा स्ट्रगल करून आम्ही इथंपर्यंत आलो आणि आमची लाईफ चालू केली. स्टार्टिंगला खूप मोठं आम्हाला ऑप्शन्स मिळाले होते की नाही आपण हे नाही करायला पाहिजे आता, पण आम्ही त्यावेळेस सिच्युएशन अशी हँडल केली की नाही आपण करू शकतो आणि सिद्ध पण करून दाखवूया बा म्हणून म्हणून आम्ही इथंपर्यंत आलो.
तुम्ही ज्या कुटुंबामध्ये वाढलात ते कुटुंब किंवा त्यांची संस्कृती, त्यांची मनाची धारणा आणि तुम्ही निवडलेला तुमची आवड, तुम्ही ती जोपासली, खरं ते दोन टोकं आहेत. तर हे दोन टोकं तुम्ही कशी काय सांधलीत?
आता ह्या दोन टोकायचं म्हणजे म्हटलं तर मी खूप मोठ्या घरातली मुलगी आणि माझ्या घरामध्ये डान्स हा विषय नव्हता चालत, पण मी खूप लाडात वाढलेली मुलगी. त्याच्यामुळे माझ्या काकांनी मला खूप सपोर्ट केला. माझे आजोबा राहायचे. मी लहान असताना सर पाचव्या सहाव्या वर्गामध्ये असतानाच मी आमच्या शाळेमध्ये, म्हणजे आपली मराठी शाळा असते तिथे जायचे आणि मुलांना शिकवायचे. तर त्यावेळेस मला स्वतः माझ्या घरचे घेऊन जायचे आणि म्हणायचे की चल तुझी आहे ना आवड तर तू कर. पण असं कधी करिअर त्याच्यामध्ये करायचं म्हटलं तर तिथे त्यांनी मदत नाही केली आणि त्याबद्दल तर मी त्यांना कधीही म्हणजे दोष देणार नाही, कारण ही ज्याच्या त्याच्या घरची संस्कृती असते. ही माझ्या घरी पण होती की नाही आवडत होतं, हे मी पण मान्य करू शकते. पण मी नंतर जसं मॅरिड झालं आणि यांच्यासोबत आली तर माझं ते करिअर यांनी घडवलं. इवन माझ्यासाठी त्यांनी त्यांचं करिअर सोडून दिलं. जे ते जॉब करत होते, परमनंट असते आता, तर त्यांनी मधातच सोडून दिलं. चल तुला डान्स आवडते तर मी तुझ्यासाठी डान्स शिकतो आणि मी तुझ्यासोबत येतो. असं आमचं तिथून मग स्ट्रगल चालू झाला.
आतापर्यंत ऐकलंय की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं यशस्वी स्त्री असते असं आम्ही ऐकलंय, परंतु तुमच्याकडनं मला आता असं समजतं आहे की एका यशस्वी स्त्रीच्या पाठीमागं यशस्वी पुरुष आहे. हे नेमकं काय गमक आहे, जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा बरं तुम्ही.
ही गोष्ट खरंच खरी आहे. आपण म्हणतो की नेहमी पुरुषांना पुरु महिलाच मदत करून पुढे नेते, पण माझ्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर मला मदत फक्त त्यांनी केलेली आहे. कारण माझं जे अस्तित्व मला घडवायचं होतं ते माझ्या हॉबीजमध्ये घडवायचं होतं. डान्स हा माझा एक पॅशन होता आणि हे वेल एज्युकेटेड होते, छान कंपनीमध्ये जॉब होता. आत्तापर्यंत मला वाटतं त्यांना लाखाच्या वर पेमेंट पण असता, पण त्यांनी ते खूप गोष्टी अशा सॅक्रिफाईस केल्या, माझ्यासाठी केल्या, माझ्यासोबत आलेत, माझ्यासाठी दोन वर्ष गॅप घेतला, दोन वर्ष बंद खोलीमध्ये स्वतः त्यांनी प्रॅक्टिस केली आणि डान्स शिकून दाखवला. म्हणजे सर इम्पॉसिबल असा व्यक्ती असा व्यक्ती की ज्याला डान्स हा विषयच माहिती नव्हता सर, म्हणजे त्यांनी कधी गाणेसुद्धा ऐकलेले नव्हते, त्या व्यक्तीनी डान्स क्लासेस चालू केलेत आणि ते फक्त माझ्या अस्तित्वासाठी आणि माझ्या हॉबीजसाठी. की ना
तुमच्याशी बोलताना मला काही गोष्टी अशा समजल्या की तुम्ही शिक्रापूरला आलात तेव्हा सुद्धा कुठले तरी काका आपल्या पाठी उभे राहिले, तुम्ही काष्टीत आलात किंवा श्रीगोंद्यामध्ये आलात तिथेही आपल्या पाठीशी कोणती उभं राहिलं. जर आम्हाला त्या घटनाक्रम आणि ती जर जी माणसं आहेत जी देवासारखी आपल्या पाठीउभे राहिली ती आम्हाला समजलं तर बरं होईल.
आम्ही ज्यावेळेस आलो सर त्यावेळेस माझ्याकडे फक्त दोन बॅग होत्यात आणि त्यांच्याकडे दोन बॅग होत्यात, म्हणजे कपड्याच्या बॅग होत्यात आणि आम्हाला काही सुचत नव्हतं. पण यांच्या मित्रांनी आम्हाला एक रूम सुचवली, आम्ही तिथे गेलो. तिथे आम्हाला वाघोले म्हणून एक काका मिळालेत आणि त्या काकांनी खूप प्रेमाने आम्हाला डायरेक्ट म्हटलेत, काही विचारलं नाही तुम्ही कोण आहे, कुठले आहात, कुठून आलेत, काहीच विचारलं नाही त्यांनी. डायरेक्ट म्हटले तुमचं लग्न झालंय, तुम्ही पोरांनो या, तुमच्या जो काही नसलं तरी चालेल, मी तुम्हाला रूम देते, तुम्हाला एक फॅन देते, फॅन देतो म्हटलेत, एखादी गादी देतो आणि भांडे देतो, असं त्यांनी देऊन आम्हाला म्हटलेत की तुम्ही तुमचा संसार चालू करा. फक्त त्यांच्याकडे एक होतं की चूल पेटवायची कशी, मग तो ऑप्शन त्यांच्याकडे नव्हता. मग तो ऑप्शन आम्ही यांच्या मित्रांकडून घेतला आणि तिथून आमचं चालू केलं. मग प्रश्न पडला होता की आता जगायचं कसं, जॉब बघायचा कसा. तर त्यावेळेस माझ्याकडे फक्त सांगते ही एक कला होती माझ्या डान्सची. तर त्यावेळेससुद्धा वाघोले काकांनी मला सांगितलं की हा एक टेरेस्ट आहे, हा टेरेस पूर्ण तुझा, तुला लागतो साऊंड, मी तुला साऊंड आणून देतो आणि तुला मुलं पण जमा करून देतो. तर मला एका बॅचला सरांनी काकांनी शंभर मुलं त्यावेळेस आणून दिले होते. तेव्हा मला म्हटले होते की बघ एवढे मुलं तुला आणून दिलेत, तुझं तू चालू कर. आणि दोनशे रुपये फी निमित्ते माझे क्लासेस चालू केले होते. आणि त्यावेळेस काकांच्या शब्दाला मान देऊन सगळ्या पॅरेंट्सनी माझ्याकडे ते मुलं पाठवले होते. आणि सर म्हणजे कोणीही विश्वास करायला विचार करतो, दोनशे रुपये म्हटलं म्हणजे त्यावेळेसचे पाचशे सहाशे रुपये होते, त्यावेळेसची ही सिच्युएशन होती. पण त्या लोकांनी दुसऱ्याच दिवशी माझ्या हातात पैसे ठेवलेत आणि असे माझ्याकडे आठ हजार तरी माझ्याकडे जमा झाले होते. त्या आठ हजार रुपयामध्ये मी आधी तर देवाजवळ ठेवले, खूप खुश झाले. वाघोले काकांच्या घरी जाऊन त्यांच्या पाया पडल्या, त्यांना म्हटलं दोन हजार रुपये तुम्ही घ्या, बाकीच्या याच्यामध्ये काय आणायचं ते मी आणेल. काकांनी आमच्याकडून एक पण रुपया घेतला नाही. म्हटले पहिले तुमचा संसार थाटा, नंतर मला काय द्यायचं ते द्या. म्हणजे माझ्या नशिबात म्हणायला गेलं तर सर ते खूप मोठे देवमाणूस आहेत, खूप मोठे देवमाणूस आहेत. काष्टीमधून मग शिक्रापूरमध्ये हा आमचा प्रवास असाच चालू राहिला काकांसोबत. मग आमच्या क्लासला एक छोटीशी मुलगी आली आणि ती तिच्या आजीकडे राहायची. हिच्या गावाकडे जा येत असाल तुम्ही तर तिकडे तुम्हाला अजून प्रॉफिट मिळेल, कारण तिकडल्या लोकांना ह्या गोष्टी माहिती नाही आहे, अजून तरी ह्या लोकांना याचं नॉलेज नाही आहे. तर आम्ही असा प्रयत्न केला की आपण एकदा ट्राय करून बघूया. मग आम्ही काष्टीमध्ये आलो, तर काष्टीमध्ये सुवर्णाताई पाचपुते यांनी तिथे खूप मदत केली आम्हाला. त्यांनी त्यावेळेस सर म्हणायचं म्हटलं तर त्यांनीसुद्धा ओळख वगैरे काही हे केली नाही. हे पण सर स्टार्टिंगला मला सत्तावीस अठ्ठावीस मुलं झालेत डायरेक्ट आणि पाचशे रुपये फी घेतली मी. मग आम्ही दोन वर्ष तर आम्ही गाडीवर, स्कूटी होती आमच्याकडे, स्कूटी आम्ही खूप मेहनतीने घेतली होती. म्हणजे आम्ही घरामध्ये एक वेळेस जेवण नव्हतो करत, पण आमच्या कमाईमधून आम्ही हजार दोन हजार साईडला काढून ठेवत होतो की आम्हाला गाडी घ्यायची. स्कूटीचा प्रवास म्हणजे ऐंशी ते नव्वद किलोमीटर आमचा, आणि तो प्रवास असा असायचा की इकडे आम्ही सायंकाळचे क्लासेस घ्यायचो सर, कारण दिवसभर मी जॉब करायचे स्कूलमध्ये. तर सायंकाळी म्हणजे आम्ही तिथून चारला निघायचो, इथे सहा पर्यंत आम्ही तरी पोहोचायचा प्रयत्न करायचो. सहा वाजता इथून सहा सात आठपर्यंत क्लास घ्यायचो. आठ साडेआठ वाजता आम्ही काष्टीवरून निघायचो आणि जातपर्यंत आम्हाला साडेदहा अकरा व्हायचे म्हणजे व्हायचे. एवढा प्रवास आम्ही इथून काष्टीत जॉईन केला. त्यानंतर मग त्यांचं सजेशन असं आलं की तुम्ही तिथे जाण्यापेक्षा तुम्ही श्रीगोंद्यात या, श्रीगोंद्यात राहा, तिथे तुम्हाला अजून सोर्सेस मिळेल. मग आम्ही श्रीगोंद्यामध्ये शिफ्ट व्हायचा प्रयत्न केला. इथे शिफ्ट झाल्याच्या नंतर सर इथे पण क्लास आपण म्हणतो ना, मोठं दिसलं तर आपलं पण मन होते, तर इथे पण चालू करायला गेलो. तर तिथे बगाडे डॉक्टर विजय बगाडे म्हणून त्यांच्या ब्रह्मचैतन्य हॉलमध्ये आम्ही तिथे गेलो. तिथे त्यांनी हॉल दिला. तिथे पण ते देवमाणसासारखेच आलेत. त्यांनी एकही रुपया स्टार्टिंगला घेतला नाही. असं डिसिजन झालं की स्कूलमध्ये सुद्धा आपण ट्राय करायला पाहिजे, कारण मी स्कूलमध्ये जॉब ऑलरेडी करत होते. मग शिवाजीराव नागावडेमध्ये गेलो आणि तिथे आमचा सं म्हणजे परिचय कोणालाच माहिती नव्हता, तिथे कोणासोबत आमचा संपर्कच नव्हता त्यावेळेस. त्यावेळेस फक्त मग, आणि त्यांना गरज होती असं पण नाही, पण गोलांडे सर भेटलेत आम्हाला तिथे आणि नीतू मॅडम, हे दोघं जण होते. त्या दोघांनी फक्त एकदा डेमो बघितला आणि काही असा विचार केला नाही की हे कुठून आले, कसे आलेत आपल्याकडे आणि आपण यांना का घ्यायचं आणि एवढे हजार मुले यांच्या हातात कसे द्यायचे, हा विचार न करता त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला तिथे जॉईन करून घेतलं. म्हणजे श्रीगोंद्यातला असो या काष्टीतला असो, कुठलाही प्रॉब्लेम, एक फॅमिली वातावरण त्यांनी केलेलं आमच्यासोबत क्रिएट, जे अजूनही आहे. अजून हा माझा शिक्रापूर ते श्रीगोंद्यातला आलेला हा एक मोठा प्रवास होता.
या सर्व प्रवासादरम्यान लग्न आणि हा प्रवास आजपर्यंतचा तुमच्या वेलीवर एक छानपैकी फुल उमललेलं आहे आणि खरं तर तुम्ही हे सगळं इतकं कष्टमय जीवन जगत असताना अगदी लहानपणापासून तो तुमच्या बरोबर आहे, वेळी अवेळी, तर नक्कीच ह्याचा त्रास त्याला झाला असेल.
सरांनी इकडे तिकडे काम करून, कशी तरी धडपड करून, हे करून आमचे ते लॉकडाऊनचे दिवस काढले. एक वेळ तर सर अशी आली होती लॉकडाऊनमध्ये सुद्धा की आम्ही डिसिजनसुद्धा घेतलं होतं की आम्ही काहीतरी करून स्वाहा हो म्हणून, ही डिसिजन घेतलेलं सर आम्ही.
आणि त्यावेळेस नेमकं माझं बाळ वर्षभराचं होतं, वर्षभराचं झालं होतं आणि ती सिच्युएशन अशी आली होती की आमच्या तिघांना पण कोरोना झाला होता. आम्ही तिघं पण पॉझिटिव्ह आलेलो आणि माझी हालत तरी बेटर होती, कारण मला औषध्या गोळ्या वगैरे असं आता डिलिव्हरीनंतर चालू होतं कॅल्शियमच्या वगैरे, तर त्याच्यामुळे मी लवकर रिकवर झाली. आणि बाळांचं असं असतं की बाळांना रिकवर म्हणजे कोरोना होतच नव्हता त्यावेळेस, बाळांना फक्त दिसत होता पण त्यांचं नॉर्मल राहत होतं. पण आमच्या सरांचं सर एकशे चारवर ताप गेलेला अक्षरशः. त्यावेळेस मी खूप म्हणजे मला समजत नव्हतं की मी हिंमत कशी दाखवू. सर जमिनीवर असे झोपत होते सर, मला उचलता सुद्धा येत नव्हते, इतके तापत होते. मी त्यांना बर्फ टाकत होती म्हणजे तो ताप कमी व्हावा म्हणून. आणि त्यावेळेस कोणी एवढं मदतीला पण नव्हतं.
लॉकडाऊनचा कालखंडामध्ये काही अनुभव आपल्याकडे आहेत, यामध्ये नक्कीच आपल्याला देवासारखी कोणीतरी मदत केली असेल, त्याबद्दल काय सांगाल?
तुषार आणि संकेत ससाणे नगरमध्ये दोन मुलं राहत होते आणि सगळ्यात मोठी मदत जर म्हणायला गेलं तर भोसले मॅडम म्हणजे काटे मॅडम म्हणून आहेत. आपल्या शिवा आपल्या शिवाजीराव नागावळेमध्ये वरच्या जे डी एड बी एडचे कॉलेज आहेत तिथे त्या प्राध्यापक आहेत. तर त्यांची ओळख म्हणजे माझी स्कूलमधूनच ओळख झालेली, पण माझ्यासाठी त्या माझी आई आहे, माझी बहीण आहे, माझी मैत्रीण आहे, माझं सर्वच काही आहे म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. लॉकडाऊनमध्ये सर मला जसं तुषार संकेत यांचं पण यांनी पण मला खूप मदत केली, पण या आईनी मला अशी मदत केली की ज्यावेळेस मी थकत होते, ज्यावेळेस मी स्वतःला विसरत होते, त्यावेळेस त्यांनी मला फक्त एकच आश्वासन दिलं की नाही, हे तू करू शकते आणि हे तू करून दाखवणार आणि तू घडणार, तू मोठी होणार, एवढा प्रसंग तुझा निघणार आणि स्वामी तुझ्या पाठीशी आहे. हे म्हणजे असं की त्यांनी माझ्या बाळाला मोठं होतपर्यंत त्याला कपडे आणायचे, त्याला खायला नेहमी आणायचं, मला खायला नेहमी आणायचं, माझे सगळे लाड प्रेग्नेन्सीमधले माझे सगळे लाड त्यांनी पुरवलेत. माझं बाळ होतपर्यंत, तो पोटात असतपर्यंत त्यांनी मला काहीही कुठल्या गोष्टीची कमी केली नाही. मला माझ्या आईचं प्रेम भेटलं नव्हतं, पण त्यांनी त्यांच्या रूपात का होईना, का देवानी पाठवलं मला ते कळलं नाही सर, पण त्यांच्या रूपात मला ते प्रेम भेटलं आणि खूप भेटलं. आणि मी खरंच लाईव्हमध्ये पण म्हणेन की काटे मॅडम खरंच तुमचे खूप आभार आहे, तुम्ही माझ्यासोबत नेहमी राहता, अजूनही आहात. आणि त्यांचा एक शब्द नेहमी राहतो सर की तू जिथे जाशील ना प्रणाली, तिथे तू सुखात राहशील, का तर मी नेहमी तुझ्यासोबत राहणार. आणि खरंच तुम्ही सोबत आहात म्हणून मी इतकी हॅपी राहते. आपल्या दरेकर मॅडम माहिती असेल, ज्या टीचर होत्या पारगावला, तर त्यांनीसुद्धा मैत्रीच्या नात्यानेच नाही म्हणून नाही केलं, तर एक प्रेमाने पण केलं. एक आजीचं सुख जे असतं ना, आपल्या नातवाला द्यायचं असतं, तसं माझ्या दिविकला दिलं. म्हणजे त्यावेळेस माझ्या बाळाचे कान सुने नाही राहाव लॉकडाऊनसारख्या याच्यामध्ये, तर त्या काटे मॅडम आणि यांनी मिळून माझ्या बाळाचे कान टोचलेत, त्याला कपडे आणले, म्हणजे माझे सगळे हाऊस केलेत पूर्ण त्यांनी. माझं डोहाळे जेवण केलं, जे की मला ह्या गोष्टीत ज्या प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे कधी मला असं फील नाही व्हावं की नाही हे माझं क कोण करणार, मला कोण हे करणार, साथ देणार. पण सर अनोळखी आहे, हिचं काही आपण कसं करायचं हा शब्द न टाकता त्या दोघींनी मला नेहमी मदत केली. आता दोन दिवसाआधीची गोष्ट आहे सर, मी खूप टेन्शनमध्ये होते. काटे मॅडमनी फक्त मला म्हटलेत की मी येते, त्या गेल्यात मोहम्मद महाराजांच्या तिथे घेऊन मला. मी महाराजांच्या फोटोजवळ गेले, मी डायरेक्ट भडाभडा रडून दिलं त्यांच्याजवळ, खूप रडले मी. आणि मग म्हटले काय झालं, मी म्हटलं मला आईची आठवण येते. त्यांनी तिथे सगळ्यांच्या समोर सर मला मिठी मारली, मी कोण आहे म्हटले तुझी. तर मिलिंदा वगैरे आम्ही ठेवला सगळ्या देवाकडे आणि आम्ही जाऊन बसलो. त्यांनी मला रिटर्न तो प्रसंग विचारला की काय झालं, तुला आईची आठवण काय येते. मग मी त्यांना सांगितलं की माझी आई गेली, पाचव्या वर्गात होते मी तेव्हाच माझी आई गेलेली. आई गेली त्याच्यानंतर मला चांगलं काय वाईट काय हे सांगणारं कोणीच नव्हतं आणि मी माझ्या मनाने जगत होते. माझ्या घरामध्ये कुठल्या गोष्टीचं दुःख होतं असं नाही, सुख खूप होतं. मी खूप लाडाची होती. मी कुठलं काम नाही केलं, मी काही ग्लास उचलला नाही, काही नाही ना माझी काकू बोलायची ना माझी आजी म्हणायची, काही कोणीच काही म्हणायचं नाही मला. पण एक आई ती आई असती, आईचं दुःख कोणाला आपण सांगू नाही शकत, तर ते दुःख मला खूप होतं. पण त्या रूपात तुम्ही भेटल्या, मी त्यांना तिथे बोलले.
अगदी थोडक्यात आम्हाला हे सांगा की जसं अनेक जण तुम्हाला मदत करण्यासाठी धावले, तसं भविष्यामध्ये तुमच्याही हातून अशी मदतीची अपेक्षा नक्कीच अनेक जण ठेवतील, कारण ज्या हाताने घेत असतो त्या हाताने तो डबल देत असतो. तर नक्कीच ज्या प्रमाणात मदत आपल्याला भेटली, कदाचित त्याच्या थोडी जास्त प्रमाणात मदत आपण करण्याचं काही मनामध्ये मानस आहे?
हो सर, खरंच आहे. कारण मला तर मीच नाही तर माझ्या मिस्टरांचं पण आहे. मी गरजूवंतांना नक्की मदत करेल आणि भविष्यात नाही सर, मला आत्ता जरी म्हटलं ना कोणी तरी मी मदत करेल. त्या ह्याच्याने मी तुम्हाला सांगेन की माझ्याजवळ कोणीही आलं आणि कधीही म्हटलं की आम्हाला ह्या ह्या गोष्टीची मदत आहे, मी कधीही करायला तयार आहे. माझ्या बाळाला घेऊन मी बाहेर पडली, त्याला घेऊन मी सर्वाईंग केलं. त्याला म्हणजे दीड वर्षाचा होता, मी दीड वर्षाचं बाळ गाडीवर, त्याला उभं पण राहता येत नव्हतं, गाडीवर आपण सोमध्ये नेतो स्कूटीवर, त्याला मी खाली बसवायची, त्याला बांधायची गाडीला.
आणि त्याला क्लासला मी माझ्यासोबत घेऊन जायची. पण माझ्या बाळाने मला कधीही त्रास दिलेला नाही आहे, ना खाण्यात, ना त्याची तब्येत खराब झाली किंवा त्याला त्रास होतोय किंवा आपण एवढं फिरवतोय, नाही. या बाबतीत मी देवाचे खूप आभार मानते आणि बाळ मला नेहमी साथ देत गेला आणि अजूनही देतो सर. आम्ही रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत संगीत प्रोग्राम करतो, पण कधी मला असा अनुभव नाही आला की त्यांनी तिथे त्रास दिला किंवा त्याला कुठला तरी त्रास होतोय आणि त्या त्रासाला आम्ही जाऊन काहीतरी डिसिजन घेतोय, नाही. उलट त्याच्या वागण्याहून असं आम्हाला दिसून येत होतं की नाही, आई वडील आहे माझे. तो असं म्हणतोय की तुम्ही मेहनत करा, मी तुमच्यासोबत नेहमी आहे.
जे नृत्याचे वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रशिक्षण देता, विद्यार्थी विद्यार्थी तुमच्या बरोबर असतात, तसं काही घडलं का की खरंच ते मुलं मुली तर आपल्याकडे येतच आहेत, परंतु त्यांचे आईवडील सुद्धा आपल्याकडं शिकण्यासाठी येत आहेत, असं असं काही घडलं?
हो सर, असं म्हणायला गेलं तर काही हरकत नाही आहे, कारण श्रीगोंद्यामध्ये डान्स हा विषय खूप म्हणजे वेगळा म्हणायचेत. पण आम्ही डगमगलो नाही दोघं पण, आम्ही ते घडून आणलं. मला वाटतं तीन महिने झाले आम्ही इंटरनॅशनल लेवलला जाऊन तिथून फर्स्ट प्राईज घेऊन आलेलो आहे. इंटरनॅशनल लेवल म्हणजे काठमांडू अशा याच्यामध्ये जाऊन आलो आहे. आणि खूप साऱ्या पॅरेंट्सची मला अशी रिक्वायरमेंट होती की जसं तुम्ही आमच्या मुलांना शिकवता तसं आमचे पण घ्या आणि आमचे पण डान्स चालू करा. तर मी जेंट्सला शिकवले, त्यांचे म्हणजे जे जे पॅरेंट्स होते ते पण आता सर खूप छान डान्स करतात. म्हणजे इतके सुंदर की तुम्ही त्यांचे डान्स बघितल्यावर तुम्ही पण म्हणाल की सर आणि यांच्यात काहीच फरक नाही आहे. इतकं आम्ही इम्प्रूव्हमेंट त्यांना केलेलं.
तुमच्याकडनं ऐकायला आम्हाला खूप खूप आवडेल, कारण स्ट्रगल तुमचं खूप मोठं आहे. कमी वेळेमध्ये कमी शब्दामध्ये मांडणं खूप अवघड आहे, तरी आपण खूप काही गोष्टी मांडलेल्या आहेत. हे जे स्ट्रगल आहे, कारण हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठेतरी कमी अधिक प्रमाणात हे स्ट्रगल असतं. आता ज्या समोर आपल्याला पाहणाऱ्या ज्या भगिनी आहेत त्यांच्याही जीवनामध्ये कदाचित स्ट्रगल असेल, तर ह्या स्ट्रगलला तोंड देण्यासाठी जी शक्ती आहे ती कुठून आणि कशी मिळते जरा सांगा.
शक्ती आपल्यामध्येच असते, आपण निर्माण करायची असती, आपलं अस्तित्व आपण जोपायचं असतं, आपण बघायचं असतं, आपल्याला आपण ओळखायचं असतं. स्त्री अशी एक व्यक्ती आहे की ती कुठल्याही गोष्टीत कमी पडत नाही. आज पुरुष तरी कुठल्या तरी गोष्टीमध्ये कमी पडेल, पण स्त्री एकमेव अशी व्यक्ती आहे की ती तिचं अस्तित्व एकटी राहून सुद्धा घडवू शकते. त्यामुळे तुमच्या अंगात किंवा कुठेही काही तुम्हाला येत असेल आणि तुमच्याकडे शिक्षण नसेल तर तुम्ही नक्की प्रयत्न करा आणि त्या गोष्टीला प्राधान्य द्या की नाही, हे मी करू शकते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सर, पेशन्स खूप महत्त्वाचे आहे. जेवढे तुम्ही पेशन्स ठेवाल तेवढं तुम्ही पुढे जाल आणि मोठे व्हाल.
आज जागतिक महिला दिनाच्या दिवशीच मी हा प्रश्न मांडतीये की काही घरात सर असं आहे वागणूक की डान्स हा विषय कुठल्या मुलीमध्ये असेल तर तिला असं बघितलं जाते की तू डान्स करून करशील काय, चार लोक बोलतील, चार चार लोक आपल्याला बघतील, आपलं कुटुंब आहे, आपली फॅमिली आहे, आपल्याला याच्या त्याच्यात जावं लागतं. हे या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आधी तिच्या भावनांचा विचार करा, तिला मदत करा, तिला साथ द्या, तिचं अस्तित्व घडवण्यासाठी, तिचं तो प्रयत्न करण्यासाठी मदत करून तिला पुढे न्या. बघा ती मुलगी जेव्हा पुढे जाईल ना तेव्हा जे चार लोक तुम्हाला बोलतील तेच येऊन म्हणतील की आज तुमची मुलगी किती मोठी झाली म्हणून. जे माझ्यासोबत आत्ता घडतंय, माझ्या आई वडिलांना, माझ्या काका काकूंना, माझ्या मोठे पप्पांना, माझ्या अख्खे म्हणजे कुटुंबातले लोक म्हणतात की तुझ्या तुमच्या मुलीनी करून दाखवलं, लव्ह मॅरेज केलं, इंटरकास्ट केली, पण तिने करून दाखवलं, घडून. हे पण सांगते, माझ्या एकटीच्या स्ट्रगलमुळे, लव्ह मॅरेजमुळे आज आमच्याकडे कुटुंबात कोणा कोणत्याही जाती परंपरेत लव्ह मॅरेज व्हायला लागले. आणि महिला दिनांच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देते आणि खरंच आपलं अस्तित्व घडवा एवढंच बोलेल. नमस्कार.
भगिनींनो, खरं तर या मुलाखती थांबूच नयेत, त्यांनीही बोलताना थांबूच नये, आपण ऐकत राहावं असा हा जीवन प्रवास आहे. आणि आज हा मांडताना खरं तर दक्षला अभिमान होतो आहे की कदाचित निमित्त जागतिक महिला दिनाचं असेल, परंतु आपल्याकडनं उशीर झाला की काय असा एक सूर मनामध्ये नक्कीच उमटतो आहे. परंतु लेट का होईना, परंतु थेट आपण या सर्व माता भगिनी आणि महिलांचं मत आणि त्यांचा प्रवास आपल्यापुढे मांडण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे. तो नक्कीच आपल्याला आवडेल. यामध्ये काही आपल्याला प्रश्न उत्पन्न झाले असतील, काहींचे उत्तर आपल्याला देऊ वाटले असतील, नक्कीच आपण आम्हाला फोन करा, आम्हाला आपली असली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या, जेणेकरून या सर्व या आमच्या माता भगिनी आहेत त्यांचा उत्साह वाढेल, त्यांना मदत आपल्याकडे नक्की होईल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. श्रीरंग साळवेसह Dattaji Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda.